नमस्कार, Megha's Recipe Marathi तुमचे स्वागत आहे. आज मी झटपट अशी तयार होणारी बेसनची पोळी किंवा झुणक्याची पोळी बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी दीड वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसनाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालू. इथं मी मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक अशा चिरलेल्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे घरगुती लाल तिखट घातलेला आहे, कांदा लसूण मसाला. बेसनची पोळी थोडी तिखट मस्त लागते, त्यामुळे दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे. चिमूटभर खाण्याचा हिंग, थोडीशी हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे आता थोडं मिक्स करून घेऊ आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालू. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं पीठ तयार करून घेऊ. तर थोडं थोडं पाणी घालून बघू शकताय अशा पद्धतीने मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये आता दोन चिमूटभर खाण्याचा सोडा घालू. खाण्याचा सोडा घातल्यामुळे मस्त गुबगुबीत अशी बेसनची पोळी तयार होते. आता आपण खाण्याचा सोडा पिठामध्ये मिक्स करून घेऊ आणि आता बेसनची पोळी तव्यावरती घालू. तर त्यासाठी इथं मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावरती आता तेल घालू आणि एक दोन पळी होईल इतपत मी बेसनचं पीठ तयार केलेलं घातलेलं आहे. आता हाताने थोडं पीठ पसरून घेऊ. तर अशा पद्धतीने बघू शकताय जाडसर अशी पोळी तयार करायची आहे. भाकरी किंवा चपातीसोबत खायला मस्त अशी लागते. गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू एक मिनिटासाठी, म्हणजे काय होतं एका बाजूने ती चांगली भाजली जाते, बेसनसुद्धा कच्चा असं राहत नाही. तर साधारण एक मिनिटभर झालेला आहे. चमच्याने आता ही बेसनची पोळी पलटून घेऊ आणि कडेनं थोडं तेल सोडून दुसऱ्या बाजूने सुद्धा बेसनची पोळी भाजून घेऊ. तर दोन्ही बाजूनी बघू शकताय मस्त अशी खमंग खुसखुशीत अशी ही बेसनची पोळी मी भाजून घेतलेली आहे. खायला तर एक नंबर अशी लागते. तुम्ही ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा गरम गरम चपाती भाकरीसोबत खाऊ शकता. अगदी झटपट अशी घरच्या साहित्यातच तयार होते. अशाच प्रकारे आता आपण उरलेल्या पिठाची बेसनची पोळी तयार करून घेऊ. बारीक गॅस करून ही पोळी भाजली की मस्त खुसखुशीत अशी तयार होते आणि भाकरी चपातीसोबत मस्त लागते. भाजीला काहीच नसेल किंवा काहीतरी झटपट असं बनवायचं असेल तर या पद्धतीने बेसनची पोळी तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.